मला असं वाटतं की सरकारनं ही वेळ मराठ्यांवर आणू नये, की मराठ्यांना घुमवण्याचा फिरवण्याचा प्रयत्न करू नये. तातडीनं वीस तारखेच्या आत मराठा आरक्षणाचा प्रश्न निकाली काढावा. सरकारची प्रचंड फाटलेली या सगळ्या काळामध्ये
नमस्कार. शेतकरी संघटनेचे नेते आमदार रविकांत तुपकर यांनी मनोज जरांगे पाटील यांच्याबद्दल मोठा खुलासा करत गौप्यस्फोट केला आहे. नेमकं यावेळी आमदार रविकांत तुपकर काय बोललेत पाहूया.
शेतकऱ्यांचे जे काही महाराष्ट्रातले प्रश्न आहेत त्या त्या प्रश्नांची ग्राउंड लेवलला फिरताना काय काय जाणवलं ते मी सगळं पाटलांशी त्या ठिकाणी शेअर केलं, त्यांच्याशी चर्चा केली आणि किती गंभीर अवस्था आहे शेतकऱ्यांची आणि सरकार कसं निगरगट्ट आहे, सरकार शेतकऱ्यांच्या बाबतीत कसं दुर्लक्ष करत आहे या प्रश्नावर आमची सविस्तर चर्चा झाली. वीस तारखेला करोडो मराठा लोक सगळे मनोज जरांगे पाटलांच्या नेतृत्वाखाली मुंबईला जात आहेत. तर मला असं वाटतं की सरकारनं ही वेळ मराठ्यांवर आणू नये आणि मराठ्यांना घुमवण्याचा फिरवण्याचा प्रयत्न करू नये. तातडीनं वीस तारखेच्या आत मराठा आरक्षणाचा प्रश्न निकाली काढावा, जेणेकरून या महाराष्ट्राचं आणि मुंबईचंही जीवनमान ठप्प होणार नाही. सरकारला सरकारची प्रचंड फाटलेली या सगळ्या काळामध्ये, कारण मुंबईला एवढे करोडो लोक एकत्रित येणं म्हणजे महाराष्ट्राचं जीवनमान ठप्प होण्यासारखं आहे. त्यामुळे ही वेळ मराठ्यांवर आणि मनोज जरांगे पाटलांवर सरकारनं आणू नये अशी आमची सरकारला नम्र विनंती आहे. त्याच्या आधीच या विषयाचा तोडगा निघाला पाहिजे.
म्हणून जे ऐकलं ते नाही ऐकण्यासारखं. आणि ते सरकारने जर ऐकलं असेल तर त्यांनी ते ऐकलेलं पचवलं कसं, हा मोठा प्रश्न आहे. कारण जर शेतकरी इतकं मेटाकुटीला आला असता तर सरकारनं गांभीर्य दाखवणं खूप गरजेचं आहे. कारण भाषण करून नाही चालणार, शेतकरी जगला पाहिजे, भाषण करून नाही चालणार. सरकारनं जर कृतिशील झालं ना तर शेतकरी खूप प्रगतशील होऊ शकतो. थोडे धोरणात्मक निर्णयाचे बदल करणं एवढीच त्यांची अपेक्षा आहे, बोलण्यातून लक्षात येते. आणि सहज शक्य त्यांनी मला तर पण याच्या पाठीशी आणखीन एक महत्त्वाचा प्रश्न आहे की गावखेड्यातल्या सामान्य शेतकऱ्यांनी सुद्धा ताकदीनं लढलं पाहिजे आणि एकजूट सुद्धा दाखवली पाहिजे. हे बघा, आम्ही माझ्याकडे यावं किंवा याबद्दलचा मी नाही पाहिलं, त्यांनी का लढावं, सगळ्यांनी मिळून का लढावं. तर शेतकरी मात्र घरातला जर एक झाला ना काही होऊ शकतं. हे मी तुम्हाला माझा अनुभवच नाही तर सुरू असलेल्या आंदोलनाच्या माध्यमातून सांगतो. जर शेतकरी उठला काही पण होऊ शकतं, काही पण होऊ शकतं. निर्णय सरकारला बदलावे लागतील, मग भले ते केंद्रातले असो किंवा ते राज्यातले असो, बदलावे लागतील. आणि मग त्याचं काही कारण असले तर काही कारण नाही, असं माझं वैयक्तिक मत आहे की शेतकरी नेता असो किंवा शेतकरी असो, दोघं सारखेच, दोघं पण सारखेच. ते शेतकरी घरातले म्हणून सगळ्याच नेत्यांबद्दल म्हणतो मी, शेतकरी संघटनेच्या ते शेतकरी घरातले, लहान मोठा त्यांच्यात कुणी नाही. मला नाही वाटत ते मोठे लहान मानत असतील कोणा. तर जूट असली पाहिजे या मताचा मात्र मी, त्याशिवाय आपल्याला न्याय नाही देता येणार. आणि ते होईल पुढच्या काळात, शंभर टक्के होईल.
तुम्ही सकाळी बोललात की माझा आरक्षणाचा विषय तडीस गेला तर शेतकऱ्यांच्या मागणीसाठी मी काम करणार आहे. तुम्हाला ज्याच्यासाठी आंदोलन करतो मराठा समाज जवळपास नव्वद टक्के शेतकरीच आहे, जो एकमताने तुमच्या पाठीशी आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी असंच फार मोठा लढा उभा करावा लागेल एकजुटीचा.
नाही, जीवन उद्ध्वस्त जर होऊ द्यायचं नसलं तर एका प्रश्नानंच प्रश्न सुटणार नाही. त्यांच्या आजूबाजूचे जे आवासून प्रश्न उभा राहिलेले ते सगळ्यालाच तडीस न्यावं लागणार आहे. एक एक करून आपण सगळ्यावरच एकदाच नाही धाव घालू शकत. त्यामुळे आपण एक एक जर तडीस त्यांना मोडायला सुरुवात केली, सगळे प्रश्न मोडून पडतील. आणि शंभर टक्के हे मराठा आरक्षणाचा ज्वलंत प्रश्न आहे आता, कारण याच्यासाठी खूप पोरांचे बलिदान गेलेले. ह्यो तडीस गेला त्यातलं थोडं कळू द्या, मग बघतो याचं हे कसं काय शेतकऱ्यांना माफ करा.
तर मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता या संदर्भात तुमचं काय मत आहे ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.